अधिक माहिती अशी की आज दिनांक 4 रोजी पाचोरा येथे तहसील ऑफिसमध्ये महिलांची मोठ्या संख्येत उपस्थिती दिल्याने सर्वच काम जणू काय बंद झाले. कारण बहीण लाडकी योजनेसाठी सरकारने जी कालावधी दिली आहे ती चुकीची असून त्यामुळे चंद्राचेंगरी होण्याचे देखील चित्र दिसत आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं 2 महिन्यांपर्यंत अजून मुदत राहील, पण ते पत्र अद्याप मिळाले नाही, म्हणून या चर्चेला तर्कवितर्क लावला जात आहे. म्हणून जो तो 15 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याच्या तयारीत कुठलाही विचार न करता अशी परिस्थिती कार्यालयात निर्माण झाली आहे की संबंधित अधिकारी कुठलेही काम करू शकत नाही. मग या योजनेमध्ये जे राहिलावरती राहतील व त्यांचे काय? कारण ही सेवा केंद्रावर कुठल्याही कम्प्युटरला एवढी गर्दी पाहून कोणाचाही नंबर लागत नाही. म्हणून काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसे लुटण्याचा धंदा जोमात आणि कारवाई करणारे अधिकारी गेले कोमात. कारण एक रेशन कार्ड तयार करायला, एक आधार कार्ड लिंकिंग करायला, तसेच ज्याचा आधार कार्डने ज्या महिलांचे फोटोने अशा व्यक्तींना या गावातून त्या गावाला जाताना दररोज कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये खर्च येत आहे. कारण एवढा खर्च देऊन देखील जर त्यांचं मंजूर झालं नाही तर काय होणार? आज देखील जळगाव जिल्ह्यातील पाचोरा, भडगाव, चाळीसगाव, पारोळा, अमळनेर, जळगाव, भुसावल, यावल, बोदवड म्हणजेच संपूर्ण जिल्ह्यामधील वातावरण या योजनेसाठी खराब झाल्याचे दिसून येत आहे. म्हणून स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतला व रेशन दुकानदाराला किंवा ज्या गावात ई सेवा केंद्र असेल त्यांना अधिकार द्यावा आणि कुठेतरी महिलांचा होणारा त्रास थांबवा, अशी मागणी संपूर्ण महिला मंडळ करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.